मी अर्चना प्रदीप माने, राहणार रेणापूरकर. नगराध्यक्षपदासाठी मी उभारलेली आहे, तरी काँग्रेस पक्षातर्फे मी उभारलेली आहे, तरी सर्वांनी मला भरभरून आशीर्वाद देऊन प्रचंड मताने विजयी करून द्यावे ही नम्र विनंती.
वार्डातील 17 उमेदवार आणि आमच्या अध्यक्षपदाच्या उमेदवार आमच्या भगिनी अर्चनाताई प्रदीप माने यांचा फॉर्म आमचे जे निरीक्षक आहेत सचिन पाटील साहेब, संतोषभाई देशमुख साहेब, आमचे वरिष्ठ नेते अशोक अण्णा पाटील साहेब, अशोकजी राजे साहेब, कटके अण्णा, पदमदादा पाटील आमचे शहराध्यक्ष, आम्ही सर्व मिळून आमच्या अध्यक्षांचा व सर्व सदस्यांचा नामनिर्देशन पत्र आम्ही दाखल केलेले आहेत. त्यानिमित्ताने सर्व आमचे कार्यकर्ते जमलेले आहेत आणि ही निवडणूक आम्ही अगदी चुरशीने लढणार आहोत. जनमानसांचा सध्यांचा एक ट्रेंड निर्माण झाला आहे की काँग्रेसच्या पाठीमागे आपल्याला थांबायचं आहे. काँग्रेस ही सर्वसामान्य जनतेची ताकद आहे, सर्वसामान्यांना घेऊन चालणारा पक्ष आहे आणि तळागाळापर्यंत विकास, खरा काय विकास असतो जनतेला दाखविण्यासाठी काँग्रेस पक्ष गरजेचा आहे. आणि आम्ही सर्व युवा उमेदवार आहोत, सर्व नवीन चेहरे आहेत. आम्ही ही निवडणूक जनतेसाठी लढतोय ना आमच्या स्वतःच्या गुत्तेदारीसाठी. आम्हाला स्वतः गुत्तेदारी करण्यासाठी या निवडणुकीच्या माध्यमातून आम्हाला एक मोठी ताकद आदरणीय आमचे नेते धीरजभाई देशमुख साहेब यांच्या पाठीमागे उभा करण्यासाठी आम्ही आमचे सर्व कार्यकर्ते, आजी माजी नगरसेवक, यातनं काहींना संधी भेटली आहे, काहींना नाही भेटली, तेही नाराज नसून आमचा सर्वांचा एकच पक्ष आणि एकच उमेदवार, सर्व आम्ही उमेदवार असं समजून आदरणीय भैयासाहेब देशमुखांचे पाठीशी पूर्ण ताकद बळकट करण्यासाठी आम्ही रेणापूर शहरातील प्रश्न म्हणजे प्रमुख प्रश्न खूप काही जुन्या वस्त्या आहेत, नवीन वस्त्या आहेत, त्या ठिकाणापर्यंत ना पाईपलाईन पोहोचली. आदरणीय धीरज भैयांनी आघाडीचं सरकार असताना 9 कोटीची पाईपलाईन मंजूर करून दिली होती. ते सुद्धा या गेल्या वर्षी गेल्या वेळेसच्या नगराध्यक्षांनी, भारतीय जनता पार्टीने ते तळागाळाच्या प्रत्येक गल्लीपर्यंत ते पाईपलाईन गेलेली नाही. नवीन वस्ती आहे, त्या ठिकाणी रस्ते नाहीत, नाली नाहीत. आजही 50 वर्षापासून लोक त्या ठिकाणी चिखलातूनच जात आहेत, चिखलातूनच ये जा होत आहे. पावसाळ्यात तर त्यांना एवढी जी की अडचण आहे, भरपूर अडचण आहे. त्या सर्व अडचणी सोडवण्यासाठी आणि रेणापूर शहर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी आमचा सगळ्यात पहिला मानस असेल. काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही ठामपणे जनतेला विश्वास देऊ शकतो की रेणापूर शहरात आमची सत्ता आल्याच्या नंतर एक वेगळाच इतिहास आम्ही निर्माण करू, जेणेकरून की आदर्श राहील आणि प्रत्येकाने काँग्रेसचं नाव घेण्यासारखं आम्ही काम करू. एवढं.